एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये जेव्हा भारताचे पंतप्रधान मोरारजी देसाईंवर C I एचे स्पाय असल्याचा गंभीर आरोप झाला, तेव्हा संपूर्ण जग हादरलं. पुलित्झर पारितोषिक विजेते पत्रकार Seymour Hersh यांनी त्यांच्या the price of power या बुकमध्ये दावा केला की मोरारजी देसाईंना C I एकडून वर्षाला वीस हजार डॉलर मिळत होते. ही गोष्ट फक्त एवढ्यावरच थांबली नाही. आज आपण या आरोपांमागील सत्य आणि एका फोन कॉलमुळे भारतीय गुप्तहेरांचा कसा मृत्यू झाला हे पाहणार आहोत. हर्ष यांनी त्यांच्या the price of power या पुस्तकात हा मोठा खुलासा केला. त्यांच्या मते एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत-पाक युद्धादरम्यान अमेरिकेच्या C I एला भारतीय सरकारमधील एक उच्चस्तरीय व्यक्तीकडून माहिती मिळत होती आणि ती व्यक्ती दुसरे कोणी नसून Morarji Desai होते. त्यावेळी भारत पाकिस्तान आणि अमेरिका या दोन्ही देशांशी लढत होता. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष निक्सन आणि किसिंजर उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा देत होते. अशा वेळी जर देसाई C I एला माहिती देत होते, हा किती मोठा स्कॅन्डल होता हे लक्षात येतं. पण हे आरोप केवळ एक षडयंत्र होतं की त्यामागे काय सत्य होतं? एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये देसाई पंतप्रधान झाल्यावर त्यांच्या समोर ऑपरेशन कहुताची फाईल आली, जे भारतीय गुप्तचर इतिहासातील सर्वात धाडसी मिशन होतं. पाकिस्तानमध्ये RAW Agents एका सलूनमध्ये बसून पाकिस्तानी सायंटिस्ट यांच्या केसांचे नमुने गोळा करत होते, जे अणु ऊर्जा प्रकल्पात काम करत होते. या नमुन्यांची चाचणी केल्यावर धक्कादायक सत्य समोर आलं. पाकिस्तान युरेनियमच्या मदतीने बॉम्ब तयार करत होता. RAW एजंट्सना पाकिस्तानच्या अणुप्रकल्पाबद्दल सर्व माहिती मिळाली होती आणि त्यांना दहा हजार डॉलरमध्ये संपूर्ण ब्लूप्रिंट्स मिळणार होती. या ऑपरेशनसाठी पंतप्रधानांची परवानगी आवश्यक होती. पण जेव्हा ही फाईल देसाईंच्या टेबलवर आली, तेव्हा त्यांनी लगेचच नकार दिला. यानंतर जे घडलं ते आणखी धक्कादायक होतं. पाकिस्तानचा डिक्टेटर जियाउल हक यांची एक विचित्र सवय होती. ते नियमितपणे देसाईंना फोन करून आरोग्याबद्दल सल्ला घ्यायचे, कारण देसाई त्यांच्या युरिन थेरपीसाठी प्रसिद्ध होते. एका अशाच फोन कॉलमध्ये देसाईंनी जियाउल हकला सांगितले की भारताला पाकिस्तानच्या अणु कार्यक्रमाबद्दल सर्व माहिती आहे आणि RAW Agents पाकिस्तानात घुसले आहेत. याचा परिणाम असा झाला की जियाउल हकने भारताच्या संपूर्ण गुप्तचर नेटवर्कचा शोध घेऊन ते उद्ध्वस्त केले. एजंट्स पकडले गेले, त्यांना मारले गेले. अनेक वर्षांची मेहनत एका रात्रीत संपली आणि भारताने पाकिस्तानच्या अणु कार्यक्रमाबद्दल जाणून घेण्याची संधीही गमावली. एखादा नेता एवढी चूक कशी करू शकतो? देसाई फक्त गांधीवादी तत्वांनी प्रभावित नव्हते, तर ते या तत्वांवर पूर्णपणे विश्वासही ठेवत होते. त्यांच्या मते सत्य, अहिंसा प्रत्येक ठिकाणी असावी, वैयक्तिक जीवनात असो किंवा देशाचे नेतृत्व करताना. पण जिथे रणनीतिक वास्तव्य आणि नैतिक आदर्शवाद यांचा संघर्ष होतो, तिथे समस्या निर्माण होते. देसाई चांगले संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असताना पाकिस्तान न्यूक्लिअर वेपन्स बनवत होता आणि काश्मीरमध्ये अतिरेक्यांना पाठिंबा देत होता. देसाईंच्या निर्णयामुळे एकोणीसशे ऐंशीच्या दशकात भारत पाकिस्तानच्या अणुकार्यक्रमाबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ होता. याचा परिणाम असा झाला की पाकिस्तानने न्यूक्लिअर वेपन्स विकसित केली आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांची चाचणीही केली. Morarji Desai गद्दार होते का? सर्व पुरावे पाहिल्यावर याचं उत्तर इतकं सोपं नाही. सीआयएचे आरोप अजूनही सिद्ध झालेले नाहीत. अनेक अमेरिकन अधिकाऱ्यांनीही हे आरोप नाकारले आहेत. त्यामुळे कायदेशीररित्या त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप लावणे कठीण आहे. पण याचा अर्थ असा नाही की त्यांचे निर्णय योग्य होते. RAW मिशनला नकार देणं आणि पाकिस्तानला संवेदनशील माहिती देणं हे नेतृत्वाचे अपयश आहे. गद्दार त्याला म्हणतात जो जाणीवपूर्वक देशाशी विश्वासघात करतो. पण इथे पुरावे काही वेगळंच सांगतात. देसाईंच्या नैतिक विचारांनी त्यांना रणनैतिक वास्तवापासून दूर ठेवलं. खरे दुःख हे नाही की देसाई गद्दार होते, ते कदाचित कधीच नव्हते. दुर्दैव हे आहे की जेव्हा देशाला कठोर नेतृत्वाची गरज होती, तेव्हा त्यांच्या चांगल्या हेतू आणि तत्वांनी देशाचे मोठे नुकसान केले. देसाईंची ही स्टोरी आपल्याला आठवण करून देते की वर्ल्ड पॉलिटिक्समध्ये फक्त चांगला हेतू पुरेसा नसतो.